सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या वतीने शहरात बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून वृत्तांश दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन तर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता सदर कार्यक्रमात समाजातील सर्व समाज बांधवांनी व महिलांनी जास्त संख्येने भाग घेतला यावेळी विशाल चांदे यांनी व त्रिशरण पंचशिलाचे पठण केल्यानंतर खीरचे वाटप करण्यात आले सदर कार्यक्रमात साप्ताहिक भीमज्योत न्यूज संपादक व डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशन अध्यक्ष सुनील भीमराव वाघ ॲडव्होकेट राहुल शिरसाट न्याय अन्यायचे संपादक विजय तेजवीज नवापूर चर्मकार समाजाचे अध्यक्ष छोटू अहिरे वामन फकीरा अहिरे जितू अहिरे वामनराव अहिरे रवी पवार राहुल नगराडे सुमित पवार बंटीवाग विक्की साडवे रोहन पवार गोरख नगराडे मधु अहिरे प्रदीप अहिरे योगेश चव्हाण परेश अहिरे महिलांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला यावेळी नर्मदाबाई पेंढारकर विमलबाई वाघ शांताबाई नगराळे नथाबाई नगराळे आणि समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते लोकशाही हक्क न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा सुनील वाघ सहसंचालक नवापूर